न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी श्रवण पाटील. आज आपण आलेलो आहे नाशिक मुंबई आहे महामार्ग. या ठिकाणी हा जो उल्हास नदीवरचा जो ब्रिज आहे, या ब्रिजचा काही भाग हा कोसळलेला आहे. आपल्याला आम्ही हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ब्रिजवरून मुंबईवरून नाशिककडे जाणाऱ्या व नाशिकवरून मुंबईकडे जाणाऱ्या रोज हजारो गाड्या ये जा करत असतात आणि आज या पुलाचा काही भाग हा खाडीत कोसळल्यामुळे आज वाहतुकीला खूप मोठा अडथळा निर्माण होतोय. या ब्रिजचा काही भाग खाडीत कोसळल्यामुळे येथील काही कर्मचारी यांनी बांबू टाकून त्या तालपत्रीने त्या ब्रिजचा भाग जो कोसळलेला आहे त्याला झाकण्याचं काम, बंद करण्याचं काम केलेलं आहे आणि या ब्रिजचा काही भाग कोसळलेला आहे. हे तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या ब्रिजचा भाग कोसळल्यामुळे आज वाहतुकीला खूप मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होताना दिसत आहे. इथं वाहतूक वाढ आपल्या बरोबर आहेत आणि आज या ब्रिजचा भाग कोसळल्यामुळे वाहतूक 5 ते 10 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत व वाहतूक वाढ यांना खूप मोठा कसरत करताना आपण बघत आहोत. आज मुंबईकडे जाणाऱ्या वाहतूकदार किंवा वाहन यांना जीव मुठीत धरून आपण जाताना बघत आहोत. आज हा जीव घेणा प्रवास नाशिक मुंबई हायवेवर नागरिक करताना आपल्याला दिसत आहेत आणि आम्ही तुम्हाला हा जो ब्रिजचा भाग कोसळलेला आहे तो तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मुंबई नाशिक हायवेवर आज सकाळपासून वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात जाम झालेली आपल्याला दिसत आहेत आणि वाहतूकदार, वाहतूक कर्मचारी व पोलीस अधिकारी हे सकाळपासून या वाहतुकीला तोंड देताना आपल्याला दिसत आहेत आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज या ब्रिजचा भाग कोसळलेला आहे आणि आज नाशिकवरून मुंबईकडे येणाऱ्या गाड्या हे वाहतूकदार वाहनधारक जीव मुठीत धरून प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्र 04 न्यूज, श्रवण पाटील, ठाणे.